नमस्कार मित्रांनो, मी अविनाश कडक धाराशिव या युट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आपला विषय तुम्हाला माहितीच आहे, मला आमदार झाल्यासारखं वाटतंय. मागच्या वेळेस आपण तुळजापूर, धाराशिव कळंब या मतदारसंघाबद्दल आपण एक छोटंसं आपलं विश्लेषण केलं होतं. यावेळेस आपण धाराशिव जिल्ह्यातील तिसरा मतदारसंघ म्हणजे महत्वाचा मतदारसंघ असा भूम परंडा वाशी या मतदारसंघाबद्दल आपण बोलणार आहे. भूम परंडा वाशी मतदारसंघामध्ये की जिथं आजच्या घडीला सध्याचे आमदार म्हणजे महाराष्ट्राचे आरोग्यमंत्री, आपल्या धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर तानाजी सावंत हे या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतात. भूम परंडा वाशी मतदारसंघाबद्दल बोलायचं झालं तर या मतदारसंघामध्ये वाशी, भूम आणि परंडा अशा तीन तालुक्यांचा मिळून हा एक विधानसभेचा मतदारसंघ तयार झालेला आहे मित्रांनो. या मतदारसंघामध्ये पूर्वी राष्ट्रवादीचे आता जे सध्या शरद पवार गटात आहेत ते राहुल मोटे हे दोन दोन वेळेस आमदार राहिलेले आहेत. त्याच्या अगोदर त्यांचे वडील हे त्या मतदारसंघात आमदार राहिले, तिथलं प्रतिनिधित्व केलेलं आहे त्यांनी. त्यानंतर शिवसेना शिवसेना शिवसेनेने या मतदारसंघावर प्रतिनिधित्व केलेलं आहे. ज्ञानेश्वर पाटील, त्यानंतर आताचे डॉक्टर तानाजी सावंत. पण मधल्या काही काळामध्ये आपण बघितलं असेल की पक्षफुटी झाल्या, कोण ठाकरेंसोबत राहिलं, कोण एकनाथ शिंदेबरोबर गेलं. त्यातच डॉक्टर तानाजी सावंत हे शिंदेकडे, एकनाथ शिंदेकडे असणारी शिवसेना या पक्षात राहिली, तिकडे गेले आणि आत्ताचे ते पालकमंत्री आहेत आपल्या धाराशिव जिल्ह्याचे. मग ह्या विधानसभा मतदारसंघात आता आपण बघितलं असेल की काही दिवसापूर्वी लोकसभे लोकसभेची निवडणूक झाली. या लोकसभा निवडणुकीमध्ये सगळ्यात जास्त मताधिक्य महाविकास आघाडीचे जे विजयी उमेदवार आहेत ओमराजे निंबाळकर, त्यांना सगळ्यात जास्त विजयी आघाडी जर मिळाली असेल तर ती भूम परंडा वाशी या मतदारसंघामध्ये. आणि साहजिकच मताधिक्य जास्त असल्यामुळं इथं इच्छुकांची गर्दी महाविकास आघाडीकडून वाढलेली आहे. आता महायुतीचं जवळपास निश्चित आहे, कारण तानाजी सावंत हेच या ठिकाणी महायुतीचे उमेदवार राहतील, राहण्याची शक्यता आहे.
मग विषय येतो महाविकास आघाडीचा, पुढले संभाव्य उमेदवार कोण असू शकतात? तर संभाव्य उमेदवारामध्ये ही जागा कुणाला सुटते? समजा शरद पवार गटाला, उद्धव ठाकरे गटाला का काँग्रेसला? तर या ठिकाणी जर शरदचंद्र पवार राष्ट्रवादी या पक्षाला जर ही जागा सुटली तर या ठिकाणचे प्रबळ दावेदार असू शकतात राहुल मोटे, की ज्यांनी दोन वेळेस या भूम परंडा वाशी मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलेलं आहे, ते आमदार राहिलेले आहेत. त्यानंतर या मतदारसंघावर जर प्रामुख्याने दावेदारी असेल तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे ज्ञानेश्वर पाटील हे या मतदारसंघाचे दोन वेळेसचे आमदार आहेत मित्रांनो. तेही या ठिकाणी आपल्याला उमेदवारी मिळावी म्हणून इच्छुक आहेत, तेही संभाव्य उमेदवार असू शकतात. त्यानंतर अजून ठाकरे गटाचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे दुसरे संभव उमेदवार असू शकतात शंकरराव बोरकर, यांनीही या मतदारसंघामध्ये निवडणूक लढवलेली आहे. अवघ्या पाच हजारांनी त्यांचा पराभव झाला होता. ते या ठिकाणी संभाव्य उमेदवार होऊ शकतात. आणि या ठिकाणी जर बोलायचं झालं तर संभाव्य उमेदवारामध्ये जर बोलायचं झालं वंचित, वंचितचा फॅक्टरी तितकाच महत्वाचा आहे मित्रांनो. या ठिकाणी वंचित कडून प्रवीण रणबागुल हे या ठिकाणी संभाव्य उमेदवार असू शकतात. तेही विधानसभेसाठी तयारी करतायत. भूम परंडा वाशी मतदारसंघातील प्रत्येक गावात खेडोपाड्यात जात आहेत, तेही उमेदवार असू शकतात. राहिला विषय आता आहे किंवा समजा ही जागा भाजपला सुटली तर भाजप कोण कोण असू शकतं? तर या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे जुने नेते, ज्येष्ठ नेते सुजित सिंह ठाकूर हे या ठिकाणी आपली उमेदवारी मागू शकतात आणि तेही समोर उमेदवार असू शकतात महायुतीकडून. पण ते जागा कुठल्या पक्षाला सुटते त्याच्यावर अवलंबून आहे. मग मित्रांनो, हे होतं आपलं एक भूम परंडा वाशी या मतदारसंघाबद्दलचं छोटेसं विश्लेषण. तर आम्हाला या आमच्या व्हिडिओवर कमेंट करून सांगा की महायुती आणि महाविकास आघाडीचा संभाव्य उमेदवार कोण असू शकतो हे आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा. आणि आत्ताच आमच्या कडक धाराशिव या युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. नमस्कार मित्रांनो.